वडिलांचं निधन, तीन वेळा नापास, तरीही ती खचली नाही. अंजली चौथ्या प्रयत्नात बनली I F S. स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी कठोर मेहनत आणि अभ्यासाची गरज असते. आज आपण I F S Anjali सोबतची माहिती घेणार आहोत, जिने संकटावर मात करून हे यश मिळवले आहे. आपल्या मुलांनी आपल्या डोळ्यासमोर यशस्वी व्हावं असं प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं. असंच स्वप्न मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील अंजली सोदियाच्या वडिलांचे होते. अंजलीने अधिकारी व्हावं असं त्यांना वाटत होतं. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. अंजली कठीण परिस्थितीवर मात करत अधिकारी बनली. मात्र हे यश पाहण्यासाठी तिचे वडील हयात नव्हते. आज आपण अंजली सोदियाच्या संघर्षाची कहाणी जाणून घेणार आहोत. अंजली ही मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील चंद्रपुरा येथील रहिवासी आहे. तिचे वडील सुरेश सोदिया शेतकरी होते आणि त्यांची मुलगी अधिकारी व्हावी अशी त्यांची इच्छा होती. कठोर परिश्रम आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ती दोन हजार चोवीसमध्ये U P S C Indian Forest Service I F S या परीक्षेत नववी रँक मिळवली. मात्र इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. तिला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागला. आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अंजलीने यू पी एस सी परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. बारावी पास झाल्यानंतर अंजली इंदूरला गेली आणि पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. याच काळात तिने यू पी एस सीचा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. तिने ऑनलाईन अभ्यास करत नोट्स बनवल्या आणि सतत अभ्यास सुरू ठेवला. अंजली दोन हजार वीस मध्ये यू पी एस सीची परीक्षा दिली. हा तिचा पहिलाच प्रयत्न होता. यात ती नापास झाली. हार न मानता तिने पुन्हा परीक्षा दिली. यातही ती नापास झाली. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा परीक्षा दिली, त्यातही अपयश आले. ती पूर्व परीक्षाही पास होऊ शकली नाही. या अपयशामुळे तिचा आत्मविश्वास कमी झाला. याच काळात तिच्या वडिलांचं निधन झालं. मात्र तरीही तिने अभ्यास सुरू ठेवला. वडील गेल्याचे अंजलीला तो क्षण नेहमीच आठवतो, जेव्हा आर्थिक अडचणी तिच्या स्वप्नांमध्ये अडथळा आणत होत्या. तथापि तिच्या वडिलांच्या निधनानंतर तिच्या आईने तिला अधिकारी होण्यासाठी प्रोत्साहन, पाठिंबा दिला. अंजली तिच्या ध्येयाकडे पुढे गेली. दिवसरात्र काम केले. अंजलीने दोन हजार चोवीसमध्ये I F S परीक्षा दिली आणि प्रिलिम्स उत्तीर्ण झाली. त्यानंतर तिने मुख्य आणि मुलाखतीत चांगली कामगिरी केली. परीक्षेचा निकाल जाहीर झाला तेव्हा तिचे नाव यादीत पहिल्या पानावर होते. यावर्षी एकूण एकशे त्रेचाळीस उमेदवार I F S परीक्षा उत्तीर्ण झाले होते. अंजलीचं यश तिच्या कुटुंबासाठी अभिमानाचा क्षण होता.